नमस्कार. आपल्या प्रत्येकाचे कोणी ना कोणी आदर्श असतात आणि ते आदर्श आपल्याला खूप काही शिकवून जातात. तुमचे आदर्श कोण आहे तुम्ही कमेंट करून सांगा. जसे माझे अनेक आदर्श आहेत, म्हणजे अगदी छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर आधुनिक अनेक व्यक्ती आहेत जे आदर्श आहे. भगवान श्रीकृष्ण आदर्श आहे, किंवा मी आत्ता अलीकडे इलॉन मस्क यांना माझा आदर्श खूप जास्त मानतो, नारायण मूर्ती आदर्श आहे, त्यावर रतन टाटा आदर्श आहेत. हे सगळे आदर्श आहेत. तुमचं कोण आदर्श आहे ते नक्की तुम्ही लिहा. हे सगळे आदर्श जे आहेत ना, या सगळ्या आदर्शांकडून एक गोष्ट जास्त शिकण्यासारखी आहे. सगळ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, पण एक गोष्ट जास्त शिकण्यासाठी आहे, ते म्हणजे टाईम मॅनेजमेंट, यांचं वेळेचं व्यवस्थापन. यांना टाईम म्हणजे काय, वेळ म्हणजे काय, कोणत्या वेळी कोणतं कार्य करायचं, आपला वेळ कसा युटिलाइज करायचा हे यांना समजलेलं होतं आणि हेच यांचं रहस्य आहे. कारण की मी जेवढे म्हणून काही चरित्र वाचले असतील किंवा जेवढा मी अभ्यास केला असेल देवाच्या आशीर्वादाने, याच्यामधून मला एक गोष्ट जाणवली का काही लोकांनी खूप कमी वेळामध्ये भरपूर प्रगती केलेली आहे, कमी आयुष्यामध्ये भरपूर त्यांनी काहीतरी करून ठेवलेलं आहे. किंवा अनेक लोकं असे आहेत की जे एकेका वेळेला 5-5 10-10 कंपनी एका वेळेला सांभाळतात, त्याच्यामध्ये प्रगती करतात आणि प्रत्येकाला एक सिस्टीम आणतात. याचं एक कारण आहे टाईम मॅनेजमेंट. टाईम मॅनेजमेंट ह्या विषयावर मला पहिल्यापासून खूप जास्त आकर्षण होतं, अभ्यास देखील होता, पण ते माझ्याकडून होत नव्हतं. आत्ता मी मधल्या कालावधीमध्ये प्रचंड ह्या विषयाला आग्रह धरला आणि मग मी त्या टाईम मॅनेजमेंटच्या माध्यमातून स्वतःला हळूहळू डेव्हलप करू शकलो आणि एक अशी एक छान सिच्युएशन आली की मला समजायला लागलं की वेळेचं महत्त्व काय आहे. आपण टाईम मॅनेजमेंटवरती बोलतो आहे आणि ह्या Monday Motivationमध्ये ही जी सिरीज सुरू आहे एका अर्थाने आपल्याला आपल्या वेळेचं व्यवस्थापन करता आलं पाहिजे आणि त्याच्यातून आपल्याला यश मिळणार आहे हे सांगणारं या गोष्टी आहेत. तर आपण पाहिलं की आपण आठवड्यातले, म्हणजे गेल्या आठवड्यात पाहिलं आपण की आपण आपल्या आठवड्यामध्ये टास्क पूर्ण केले का, तर अनेकांनी त्याचे कमेंट्स केलेले आहेत. तुमच्या काय कमेंट आहेत नक्की सांगा. मी गेल्या आठवड्यापेक्षा ह्या आठवड्यामध्ये प्रगती केली आणि मी बरेचसे टास्क पूर्ण केले. मला एक जाणवतं की आपण जेव्हा वेळेचा विचार करतो तेव्हा असं खूप हार्डकोर टाईम टेबल करा, टू do list काढा आणि मग ते त्यावर फोकस करा, या गोष्टी अजिबात करायच्या नाहीत. काय करा, तुम्हाला सोपी गोष्ट सांगतो. तुमच्या जीवनामधली सगळ्यात मोठी प्रायोरिटी कोणती आहे, म्हणजे प्राथमिकता काय आहे ती ओळखा. आत्ता कसली गरज आहे आपलं, बाकी रोज आपण सकाळी उठतोय, कामावर जातोय, जेवण करतोय, फ्रेश होतोय, सगळ्या गोष्टी सुरूच आहे, पण मला काहीतरी करायचं आहे आणि हे करण्यासाठी मला वेळ मिळत नाहीये. हे जे आपलं वाक्य आहे यासाठी म्हणतोय, काय करायचं ती गोष्ट तुम्ही ओळखा आणि ती लिहून काढा आणि दररोज फक्त आणि फक्त त्याला 15 ते 20 मिनिटं द्या, बस, फक्त 15 ते 20 मिनिटं. उदाहरणार्थ माझं वजन कमी करायचं, मला वॉक करायचं आहे, पण मला वेळ मिळत नाही आहे.
फक्त 10 ते 15 मिनिटं सुरुवात करा. किती दिवस? 15 ते 20 दिवस, जास्त पण नाही म्हणत मी. हळूहळू त्याची सवय होऊन जाईल, त्या वेळेला पण, आपल्याला पण आणि आपल्या शरीराला पण. ओके, तुम्हाला लिखाण काम करायचं आहे, वेळ मिळत नाही आहे, फक्त दररोज काहीच करू नका. तुम्हाला लिहायची आवड आहे ना, फक्त दररोज तुम्ही 5 ओळी लिहा. हळूहळू 5च्या 6, 6च्या 7 कशा होतील तुम्हाला समजणार नाही. एक वेळ काढा की मला याच्यासाठी ह्या ह्या गोष्टी करायच्या आहेत. यूट्यूबचे व्हिडिओ बनवायचे आहेत, मी सेटअप करेल वगैरे नाही, काहीच करू नका. तुम्ही कॅमेरा सुरू करा आणि फक्त 10 मिनटं त्या कॅमेरासमोर किंवा तुमच्या मोबाईलसमोर तुम्ही बोलायला सुरुवात करा. ओके, फक्त बोला, बाकी काहीच करू नका. आणि नंतर ते स्वतःला पहा. ही गोष्ट जेव्हा आपण करतो तेव्हा आपण हळूहळू हळू टाईम मॅनेजमेंट या प्रकाराकडे वळतो आणि आपण वेळेचं नियोजन करतो. ही छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत, पण लक्षात घ्या, छोट्या गोष्टींनीच मोठ्या गोष्टी बदलतात. दगड असतो ना, त्या दगडावरती 1 2 3 थेंब पडून काही होत नाही, पण जेव्हा सतत पाण्याचे थेंब पडत राहतात, पडत राहतात, पडत राहतात, पडत राहतात, नंतर तो दगड कधी फुटतो किंवा कधी दुभंगतो हे कळत देखील नाही. त्याचप्रमाणे एका दिवसामध्ये होणार नाही आहे. फक्त 10 मिनटं दररोज जर आपण वेळेचं व्यवस्थापन केलं तर आपण बघूया की भरपूर वेळ आपला वाचणार आहे. तुम्हाला माहिती आहे का की दररोजचे 10 मिनटं म्हणजे 12 दिवसाचे किती होतात? यस, 12 दिवसाचे 2 तास होतात आणि 2 तास तुम्ही स्वतःसाठी खर्च केलेले आहे. तुम्ही असं 2 तास काढा नाही, पण 12 दिवसामध्ये 2 तास होतात ना. हेच वेळेचं व्यवस्थापन आपण जर करू शकलो तर आपण जीवनामध्ये आरामात यशस्वी होणार आहे. त्यामुळे time management is a life management हे जे म्हटलं जातं हे बरोबर आहे. याच विषयाला अनुसरून दिनांक 28 आणि 29 जूनला आपण 2 दिवसाचं सेशन झूम लाईव्ह आणलेलं आहे रात्री 8 वाजता आणि विषय आहे टाईम मॅनेजमेंट म्हणजेच लाईफ मॅनेजमेंट. याच्यामध्ये आपण अशा अनेक गोष्टी बघणार आहोत की ज्याच्या माध्यमातून आपण स्वतःची प्रगती कशी करू शकतो. आपण जे म्हणतो की वेळ नाही, वेळ नाही, तो वेळ आपण कसा वाचवू शकतो, त्या वेळेचा कसा सदुपयोग करू शकतो आणि त्याच्या माध्यमातून आपण स्वतःची प्रगती कशी करू शकतो, हे सगळं तुम्हाला शिकायचं असेल, पाहायचं असेल आणि वेळेचं व्यवस्थापन तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्ही हे सेशन जे आहे नक्की अटेंड करा. तुम्हाला एक वेगळा अनुभव येईल, अनुभूती येईल आणि त्याच्या माध्यमातून तुमचं जीवन जे आहे ते 10 पटीने अजून उन्नत होईल, चेहऱ्यावर आनंद होईल आणि त्याचबरोबर आपल्या आत्मविश्वासामध्ये आपल्याला प्रचंड मोठा बदल झालेला दिसणार आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला अनुभवायच्या असतील तर तुम्ही आत्ताच ह्या नंबरवरती हाय पाठवा, मी तुम्हाला त्याविषयीची पुढची माहिती देईल आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही कोर्सला ॲडमिशन घ्या, त्या सेशनला ॲडमिशन घ्या आणि बघा की आपल्या जीवनामध्ये बदल घडू शकतो छोट्या छोट्या गोष्टींमधून. तर टाईम मॅनेजमेंट हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि बघा की वेळेचं व्यवस्थापन केल्यानंतर बदल घडतात, 100% घडतात. हेच मला आजच्या Monday Motivationमध्ये सांगायचं आहे. आपल्या ह्या चॅनेलवरती आपण असेच स्वतःला घडवण्यासाठीचे जे काही आधुनिक काळामधले किंवा जे पारंपरिक आहेत पण आत्ता देखील तितकेच गरजेचे आहेत अशा टेक्निक्स आपण पाहणार आहोत आणि आपलं व्यक्तिमत्व आपण अजून छान करणार आहोत. तुम्हाला देखील हा प्रवास करायला आवडतोय मला माहिती आहे. अजून कोणाला या प्रवासामध्ये जॉईन व्हायचं आहे नक्की सांगा, कारण की असेच दर्जेदार व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत आणि आपण आपलं जीवन 100% बदलणार आहोत. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिंदास राहा, आनंदी राहा आणि आपल्या वेळेचं व्यवस्थापन नक्की करा. All the best.